भारतीय जनता पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर धैर्यशील मोहिते-पाटील यांनी आज दुपारी सोशल मीडियावर पोस्ट करत तुम्ही या, आम्हाला बोलायचं आहे असं म्हणत उद्या 14 एप्रिल रोजी अकलूज येथे होणाऱ्या कार्यक्रमाचे निमंत्रण दिले आहे. धैर्यशील यांचा उद्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश होणार आहे. त्यानिमित्त होणाऱ्या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात आले आहे. धैर्यशील मोहिते-पाटील यांनी माढ्यातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारीवर लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी त्यांनी भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. तत्पूर्वी धैर्यशील मोहिते-पाटील यांनी शरद पवार यांची पुण्यात जाऊन भेट घेतली होती. त्यानंतर त्यांनी आपल्या सोशल मीडियावर भाजपचे चिन्ह आणि मोदी शहा यांचे फोटो हटवले आहेत. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत उद्या धैर्यशील मोहिते-पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश होणार आहे. त्यांच्यासोबत आणखी कोण कोण राष्ट्रवादीत जाणार याची उत्सुकता Solapur जिल्ह्याला लागली आहे. कारण जयसिंग मोहिते-पाटील यांनी आपण कोणत्याही पक्षात प्रवेश करणार नसल्याचं स्पष्ट केलं आहे. तर रणजितसिंग मोहिते-पाटील हे भाजपचे आमदार आहेत, त्यामुळे ते भाजपसोबत राहणार असल्याचेही सांगितलं जात आहे. गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.